सांगा कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला सांगा कोणाचं योगदान.
पती कष्ट केले रे, हाडाचं पाणी केलं, रक्ताचं पाणी केलं दादा. अरे तुला लहानाचा मोठा केला. ज्या आईनं तुला नऊ सूत्र पाना पाजला, आज त्या आईला तू विसरला. तुझं जन्म घेऊन काही फायदा नाही लेका. अबे काय मागते ते म्हातारे आई वडील? भुकेच्या पोटी, भुकेच्या वेळेस जेवण आणि तहानाच्या वेळेस पाणी, याच्या व्यतिरिक्त काही नाही. मला का काकड आरती करण्याकरता गेलो बाबा. सहा वाजता आरती खतम झाली आणि मी माझ्या चला घरी जातो. मैं तो आज लगा के प्रीति जगा के कोई तेरे प्यार में सब कुछ भूल गई तेरे संसार में, आज लगा के प्रीति जगा के चला मुरली वाले ओ बंसी वाले वाले ओ घरी आलो, काकडा आरती करून घरी आलो. माझी म्हातारी कोणी दिसत नाही. माझ्या म्हातारीला आदत आहे का काम धंदे झाले का शेजारी पाजारी जाऊन बसते. कोठी गेली सर? पुढे ए पुढे का माझ्या लाडाच्या नाही पार्वते पारावते ग पार्वते पार्वते ए पार्वते
का म्हणतात शंकरजी?
आणि रे बाबा माई पार्वती.
बुढी बुढी पार्वती पार्वती, तुमच्याकडे डोक्यावर तुम बसू?
हा हा का
नाही नाही नाही, तुमच्या खांद्यावर बसू का? घरात पोर, घरात सून आहे, पोरगा आहे, का म्हणेल हो?
हा हा
एवढं म्हातारा आलं तरी जवळच्या जवळ जवळ तुमच्या मनासारखे बसतेत म्हणून.
बुढे मी तुझ्या जवळ बसतो, तू तू माझ्या जवळ बसते, पण काय याचं विचित्र काम नाही करता मी काय शिव्या देतो
हो? अरे ते विचित्र काम
अरे मी काय शिव्या देतो? तोंडाने काय बोलतो?
हे बघा, तुम्ही काय बी म्हणा, पण माझ्याशी येऊ पटत नाही.
अरे पुढे, अरे मी तुला नको आवाज मारतो, कोणाला आवाज मारू?
हो वा, राव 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 राव, कुठे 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 तुझ्या जवळच हो.
हा? अगं पाणी लागले तुले आवाज मारे, हा तुले आवाज मारला तू काय नाही म्हणशील, पण ते लोकांची पोरगी आपल्या घरी आहे, तिने आवाज मारलो ते का म्हणा?
तुम्ही स्वतःचे धंदे करायला का तरी सांगून राहिला असेल कर ना, काय धंदा करायला म्हणे
मी धंदा करू, मी धंदा करू, पण तुझी म्हणू नको, तू म्हणू नको, ती म्हणे
हा
एका रोट्यात होरकी करी.
खेळण्या यातल्या लागलेल्या शरम आहे का नाही?
हा
हो, तू जवानपणात दंडी टाकला, या म्हातारपणात त्या दंडी का तू?
हा मला खेळगा म्हणले, मला खेळगा म्हणले.
हा हा खेळमा, हा तोंडात टाकतो मी दंडा.
हा तुझ्या घरच्या का?
हो, तुला अजिबात लाज कशी नाही लागत? हो बुडक्या, मी सकाळपासून पाहून राहिली.
हा हा
हो, असं कावर बावर कावर बावर काऊन करतेस का?
कावर बावर करू नको ना, का करू?
काऊन करते?
किती वाजले दिवसाचे? वाजले किती?
वाजले दोन तीन.
मग आता दोन वाजले, मग दोन वाजता पासून मा पोटात भूक तर लागली मला.
तुला भूक लागली? सकाळी एवढा मोठा अनुभव रमजान असला तरी भूकच लागली तुले.
मी एवढा अल्प खाल्लो, एवढा अल्प खाल्लो, दोन हगावा नाही गेला.
हो, चांगलं ठेवलं असतं पोटात हे सांगावंच लागेल.
लाला कोटके ए बुडे, ए बुडे, मला देव दे माझे बुडे व नाही मला जेवढा जात चाल किती निघून चाललं का तो?
एक घास देत नाही तुला जेवारी. हो नाही देत, नाही देत, उपाशी नाही, नाही देत. बुडग्या
जाऊ दे.
या, हो, मी जरासा का मोठ्याने सोबत बोलली तर माया एवढा राग आला का तुले?
हा हा राग म्हणजे, राग म्हणजे असे कडूका शब्द बोलतील तर मी कोटी जीव देऊन टाकेल, सांगतो मी तुले.
हा? हो, अरे तू बोलतोस तर मी तर रागाला नाही घेतलं,
हा हा तू रागाला नाही पण मला सहन होत नाही.
पण मी कशी देऊ जेव?
जाणार
ते सून त्या स्वयंपाकुरी सोडायली किंवा स्वयंपाक करते त्या भाता भाजीला त्याला हात लावू देत नाही.
हा
खूप झालो आम्ही.
आता का तिच्या का त्याला? मी त्या दिवशी तुला चोरून पाहिलो, दरवाजातून पाहिलो, इले इले भूक लागली, चांगलं जेवायला पाहिजे ना, चांगलं जेवायला पाहिजे का नाही?
हो,
त्या गवल्यातच कालव पुलाव केलं आणि तोट टाकून माझी जेवणी खाता
तू तू माझ्या तोंडाकडेच पाहत रे तू. हो, चूक म्हणतेस तर
आणो आण जेवण मुले मला हा
आता मस्त गेली हो, पण तुमची लई दया येते हो मले.
मग
जा बस जाऊन पाहिजे हो, जा बस बस ना.
बसतो बसतो जातो जातो.
बेलिया बेलिया पाहिजे माझ्याकडे. इकडे या ती कटकट, तिकडे तर सुनाची कटकट. माया जीव मधात फसलाय वा, करू तर का करू मला समजून नाही. नाही का दादा? हो, पण का करू बाई, माया बुड्यासाठी देवपती आवाज मी ये दुका माझे पोरी दू म्हणलं ये दू ग सुनपोरी, अगं ये सुनपोरी, सुनपोरी म्हणलं हो. हो पुरणपोळी खाल भेटते तुले, वारली भाकर ना तोंड खाऊन आ करू. ये दुगा माझे सुनपोरी दू ये दू ग ये दू ये दू बोले नाही ना.
झाली कटकट चालू, दिवस रात्र बोंबलत राहते.
हा माय हो
त्यांच्यावर देव पण आहे वेगळा.
वेगळा म्हणजे
बापरे, झोपू नाही देत तर काय नाही देत.
अशी पण पडणं उशीरच करते.
साऱ्या सकाळपासून कटकट लावते, ढंगानं झोपू नाही देत. आई गं.
ते आता हे अंगाला कशी गेले घेऊन राहिली सर्पासारखी, सर्पासारखी गेले घेऊन राहिली. सामान्य धूर नाणी होय.
हम्म, हे होत खरं. झाली बाई म्या घरच्या खेडमा खेडवीची कटकट चालू. सकाळ सकाळपासून कटकट लावते साऱ्या सकाळपासून. सुनबाई चहा पाणी आण, हे खायला पाहिजे ते खायला पाहिजे, हे बनव ते बनव. अव जेव्हापासून या घरामध्ये आली ना तेव्हापासून एक मिनिटाचा सुख नाही मला. का सांगू बाई, असं वाटते या घरची सून सून मोलकरण मोल मोलकरीणच आहे, नोकराणीच आहे या घरची मी. या खेडवीचं काम चांगला, खेडमे तुझी चांगली पाटकाळ खाजवून राहिली नाही, तुझी पाटकाळ सुचवून दिली तर काहीच नाही केली. थांब, तुझं काम चांगला, आज तर तुझी पूजा पूजवूनच देते मी. थांब, येऊ दे मला घरामध्ये, सांगते तुले.
मुलीचा मोठा भेव लागते व तुझी तुझे लग्न तू पण करायला लागली तुझ्या अंगात होमपट्यासारखी करते. हा झाला भैया माया पुरगा
सासूबाई, हो सासूबाई,
मोठी चांगली पडून राहिली व.
तुले म्हणलं ना नराच्या बाया करून
हो खरं आहे हो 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 बरोबर आहे.
तू बाई सून बाई
आत्याबाई, काय झालं सासूबाई?
सुनबाई तू माया संगशी रोज बोली ना व? माया गरीब भात खाल्ल्यासारखं जीव लागते काय?
मी रोज नाही बोलत का जी?
नाही व बोलते हो बोलते हो हो
बोलते ना सासूबाई, तुम्ही मला आवाज दिले. अहो मी घरामध्ये काम करत होती, काम काम करता करता जसं तुमचा आवाज माझ्या कानावरती आला, हातातले काम नेऊन फेकून दिले, अशी धावत आली.
हो हो का बाई?
हो
ए मैत्रिणी बाबा, अहो इकडे यावा यावं इकडं. काय हो मी जसं आवाज दिलो तसं सगळे हातातले कामे फेकून दिले आणि धावत आली म्हणते व.
हातातल्या काम फेकलं म्हणते, पुरे फेकलं म्हणते, घराच्या मागं फेकलं का समोर फेकलं?
हो तुझ्या तोंडात फेकलं. सुनबाई
काय झालं सासूबाई?
दोन तीन वाजून गेले तो.
हो
तुझ्या सासऱ्याला लई भूक लागली व गळल्यासारखा करतोय आणि मी बी कालपासून काही बी नाही खाल्लं, लई भूक लागली हो.
हो माझी मा, अरे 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 अरे, दोन बाजू गेले आणि अजून आमच्या घरामध्ये स्वयंपाकच नाही बनला.
हा, स्वयंपाक नाही बनवला?
किती मूर्ख आहे ग मी. माझ्या सासूबाईला भूक लागली, माझ्या सासरे बुवांना भूक लागली.
हो.
बरोबर आहे बाई, याला भूक कशी नाही लागत? माझी सासूबाई पहाटे चार वाजता उठते.
हा,
पहाटेला चार वाजता उठल्यापासून घरातले सगळे काम करते, एका कामाचा धक्का नाही लागू देत नाही. आणि हे माझे सासरे बुवा मोठे कौतिकाचे. माझ्या नवऱ्याले म्हणते मी एकटा वावरामध्ये जाईन राबीन म्हणते, तू याच नाही म्हणते वावरामध्ये. हे एवढे काबाड कष्ट करते, मग याने भूक नाही लागत का जी? नाही भूक नाही लागत का? काबाड कष्ट करते तर भूक नाही लागत?
ते काऊन शुलटी बोलते?
काऊ ए खेडमे, ओय खेडमे, बुडुकले, हा ए बुडुकले, भूक लागली का व? नाही नाही, भूक लागली. कोण्या कामाला जातेस व? नाही नाही, कोण्या कामाला जातेस एवढी भूक लागली तर? साऱ्या सकाळपासून क्याव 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 करत राहते. सुनबाई चहा पाणी आण, हे खायला पाहिजे ते खायला पाहिजे, हे बनवते बनव. हा नाही त्या घरची नोकरानी वे. हा साऱ्या जमान्याचं काम एकटीच करते मी. हा अगं करीन माझ्या नवऱ्याचा काय नाही करत होता खेळमे बुडुकले.
अंगावर धाव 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 पडते आणि बुडुकले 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 करते बा.
तुला बुटुकले म्हणलं, आज तुला बुटुकले म्हणलं, उद्या मला सुटूक मोटऱ्या म्हणत.
म्हणत काय बी भरोसा नाही बा, काय बी भरोसा नाही. हो, माझ्या भावाची पोरगी माई भाची आपल्या नवऱ्याबरोबर आम्हा दोघांचं करील म्हणलं, तशी सांगा धाव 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 पडते.
माया भावाची पोरगी माई भाची, हिची भाची वे हिला डोक्यावर मांडते ना काशीला हिंडवते. बॅकल्या जोर करते ना. नाही नाही तोंडाने मोठा जोर आहे. खेळमे मला काम नाही सांगत तर पहिलेच सांगते.
हो, अशा अंगावर धाव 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 पडते बोलते तशी. हो, जेव्हा राब राबलो, एवढं घर बांधलं, जमीन जुमले घेतला माझ्या म्हैसासाठी होईल म्हणून, माझ्या सुनासाठी होईल म्हणून, आणि अशी धावून पडते.
एकटीच केली.
फेडा कोटकी या बापाचं नाही खातो, नाही खातो या बापाचं.
का म्हणाली? बापरे, खेळवी खेळवी नाही ना, तोंडाने मोठा जोर आहे. माझ्या बाबाचं नाव घेते, माझ्या बाबाचं नाव घेते.
खेळ मी बुडुकली.
माया बुढीला मारली तुला. तू ये एका रट्ट्यात मारतो.
खेडमा कुठचा करते.
हा, बा, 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 बा.
ना, तू इकडे ये. तुला याची करंट नाही लावली का काहीच नाही केलं तू इकडे.
अरे माया बुढीला मारलं रे. अरे नक्की बिलकुल मारलं रे. गेली माय बुढी गेली का? आता माय बुढी गेली, आता माय काम धंदे कोण करत? माई बायको मेली बापा, मोठी साजरी होती, एकटीच बायको होती भाऊ, आता कोणाले बायको कोरी?
पाणी पाणी गुडघ्या
आय आली वापस.
गुडघ्या गुडघ्या आण ना गुडघ्या पाणी गुडघ्या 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 टाक ना पाणी.
ओय हो दे ना. ओय हो घे घे. ओय कुठे टाकतो? हो घे. हा गुर्रा.
गुडघ्या गुडघ्या अजून टाक ना पाणी.
ओय अजून टाकू? हो घे.
गुडघ्या एवढा टाक ना
ओय इथे एवढा टाक कुठे काही नको देऊ.
पाणी. मला उचल तू आता. या पूर्ण बाई कंबर मोठी उचल
तुले उचलू
उचल गुडघ्या.
एवढा मोठा जहाज कसं उचलू? हो घे घे.
खेळण्या बायको करणं म्हणते तरी बायको उचलले नाही पण
हा ते एवढा मोठा हत्ती कसा उचलू?
एवढा ताटभर कसं खाते?
तो देऊ हो.
उचल मला आधी.
हो उचलतो
बाई कंबर मोडून टाकली. उचल उचल लवकर.
उचलतो. हो ये ये
आ, आई ग आई. गुडघ्या हात बांधायला मी नाही सांगितलं का दादा?
अहो हे भुवन तो बाहेर निघलो.
हवा की अजून तेवढ्यानं मारलं तरी धावलाच नाही, उठून पडाला.
तर का करू कुठे?
माझा भुकीचे पाय जीव घालून गेला. मग मी कशी सहन करू कालपासून?
माझी माझा जीव मले भारी आहे, मी कसा कसा धावू कुठे?
हाव जीव गैला गत झालाय हो. हे धरे दोन टाइमचं जेवायला नाही देत, कशी राहू या घरात?
हा कुठे आण कुठे काहीतरी कहाणी आण कुठे मले
मी काय काय
काहीतरी आण गोर मुटका आण.
हवा मी मेली होती तुझं लढलाच का वा?
हा मोठ्याने लढलो कुठे, चार गावाने ऐकू गेला कुठे एवढा चाललो.
कसा लढला कसा लढला सांग पहिला सांग ना.
सांगू माझी बायको मेली बापा, मोठी साजरी होती, एकटीच बायको होती भाऊ, आता कोणाले बायको कोरी.
हो. आपल्या बहिणीला बायको करो तिले घरी घेऊन ये जो दोन चार लेकर होतील या रिटा करतो ठेव तू ठेव.
एका दंड्याला कंबर मोडी.
खेळण्या मी का वाईट बोलली का?
हा बहिणीने बायको म्हणली,
तू तुझ्या माम्याच्या पोरी का म्हणतेस का?
बाई म्हणतो मान्याच्या बहिणीला म्हणली, मले वाटलं माझ सगळ्या बहिणीला म्हणले.
हा तर मी कोणाला मग म्हणाली का? मग मग कर्ज तुझ्या राव राव इकडे काय कुठे चालू होतं तरी.
आज कुठे.
काहीतरी देवाला
कुठून आणू कुठून आणू देवाले, कुठून आणू?
कुठे त्या दोन चार घर मागून आण काहीतरी बरे का
एका दिवसात होय का रोजच करा नाही, उपास मार उपास मार.
रोज आहे
भूक म्हणजे काय हे आज कळले व माझ्या.
रोज आहे.
आ, आ, आ,
त्याला पुढे माझा साथ होता.
नाही
नाही नाही.
दीपक मालके प्रोफेशनल लिखा तिथं शंभर रुपये. जय भीम.
तुम्ही ते करण्यासारखे गप्प करा.
नाही नाही नाही.
नाही पडू दे. दोन जीवाची तीही पोखडी, मोह माया झाली वेडी.
दोन जीवाची ही कोठडी, मोहमाया झाली वेडी.
शब्द चिरले नाणे उरले, तरी या देवा तीही आसरे. ही भूक कशी रे लाडक्या, भूक कशी रे, भूक कशी रे लाडक्या, भूक कशी रे. काय करू मी, कुठून आणून देऊ?
बुडे आण बुडे, कुठून तरी मागून आण बुडे. मला भूक सहन होणार ना होत नाही बुडे.
मी कुठे जाऊ, कुठे जाऊ मी?
मी मरतो बुडे, मी मरतो.
नाही असे नको बोला.
नाही नाही बुडे, तुझ्या माझा साथ फक्त इथपर्यंत होता.
नाही
इथे इथे माझी जीवन यात्रा संपली बुडे. येथून तुला एकटीला प्रवास करायचा आहे बुडे. ते पाय, ते पोरगी पाय, ते पोरगी पाय, कुत्र्याने जेवण टाकून राहिले बुडे. आता देऊ मी खातो
नाही. अहो मी किती दिवसाचं बाजू चढलेलं नाही, त्या कुत्र्याच्या ढोपरात टाकते ते ऐकलं. तुम्हाला दिलं तर तुम्ही आणखी बिमार पडाल. मी दवाखान्यात कुठून पैसा आणीन मी?
बुडे.
काय करेल?
आण बुडे, ते खाऊन घेतो.
हो
आज खाई पोट भरून उद्या बिमार पडेल ते काल.
नाही, तुम्ही तुम्ही आजच्या दिवस गिलासभर पाणी प्या आणि माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपून जावा.
हा
येऊ दे माझ्या पोराला माहीत झाले, माझ्या तुला सगळं सगळं सांगून देते.
हा आतापर्यंत ते सहन केलं बुडे, पण आता नाही होत. आता मैशाने येऊ दे सांगून.
हा.
ओ ओ पहाटेची वेळ होती. मी पहाटेला माझ्या पत्नीला उठवलं, तिला सांगितलं की आपल्या वावरातली मोटर चालू करायची आहे. मी वावराकडे जाऊन आलो, म्हणून मी पहाटेला पाच वाजता वावराकडे आलो. पाण्याची मोटर चालू केली, परत नळाला पाणी आला, धान पोटऱ्या होता. म्हटलं चला धानाला पाणी वागवले पाहिजे. नळावर गेलो आणि माझ्या धानाच्या बांधाला पाणी सोडला. आपल्या घरच्या माणसाची आदत माहिती आपल्या घरवालीले नाही, माझ्या घरचा माणूस नऊ वाजता जेवण करते, नऊ ते दहा होते. आज दुपारची वेळ झाली, पण माझी पत्नी डब्बा घेऊन का आली नाही वावराकडं? होऊ शकते माझ्या आई वडिलांची तब्येत खराब झाली असेल किंवा तिला कोणते अर्जंट काम आले असेल म्हणून ती आली नाही. पण आता मला भूक लागली, चला बोलत चालत आपण आपल्या घरी गेल्या पाहिजे. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, सांगा कोणाचं योगदान, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, सांगा कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, सांगा.